दुपारी 3 वाजले होते. ऊन तापलेलं. पुण्याच्या एका गजबजलेल्या भागात एक हॉटेल आणि त्या हॉटेलच्या दारात उभा होता एक वृद्ध माणूस. वय अंदाजे 75 वर्ष. अंगात साधा कुर्ता पायजामा, चेहऱ्यावर उन्हाने पोळलेली झीज, एक डोळ्यात एक वेगळी चमक, जणू कोणाची वाट पाहत होते. तो आत शिरला. लोक एसीमध्ये थंडपणे गप्पा मारत होते. त्याने टेबलच्या कडेने नजर फिरवली आणि हळूहळू एका वेटरकडे गेला. म्हणाला, "माझा मुलगा थोड्या वेळात इथे येणार आहे. त्याला भेटायचंय होतं. थोडा वेळ इथे बसू का?" वेटरने डोक्यावरून खालीपर्यंत पाहिलं, हसला, म्हणाला, "ऑर्डर करणार असाल तर बसा, नाहीतर बाहेरच थांबा." म्हातारा हसला, काही न बोलता टेबलाच्या कोपऱ्याला उभा राहिला. काही मिनिटात दुसरा वेटर आला, वयाने थोडा तरुण. त्याने त्या आजोबांना पाहिलं आणि म्हणाला, "आजोबा, बसा ना, इथे छान थंड आहे." आजोबा बसले. तो तरुण वेटर म्हणाला, "पाणी देऊ का?" आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले, "हो, पण हे पाणी मी प्यायला नाही आलोय. मी तर फक्त कोणाशी बोलायला आलोय." वेटर थोडा गोंधळला. आजोबा म्हणाले, "माझा मुलगा मुंबईत मोठ्या पोस्टवर आहे. महिन्यातून एकदा फोन करतो, पण त्याचं काम खूप आहे म्हणतो. म्हणून मी त्याच्यासोबत बसून जेवायचं स्वप्नही आता विसरलोय. आज फक्त वाटत होतं कोणीतरी माझ्याशी बोलेल, म्हणून इथं आलो." वेटर गप्प झाला. तो पाणी घेऊन आला. आजोबांनी एक घोट घेतला आणि म्हणाले, "हे पाणी फार दिवसांनी चवीनं प्यायलोय." त्या वेटरच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्यालाही आठवलं, गेल्या 2 महिन्यापासून त्याने आपल्या बाबांशी नीट बोललेलं नव्हतं. त्या दिवशी त्या म्हाताऱ्या माणसाने एका अनोळखी वेटरला एक मोठा संदेश दिला. बाप काही मागत नाही, तो फक्त एक जागा मागतो आपल्या आयुष्यात. त्या दिवशी वेटरने त्याच्या बाबांना फोन लावला आणि म्हणाला, "बाबा, संध्याकाळी घरी ये ना, आईचं आवडतं पाणीपुरी आणतो. बाबा, आजही मी तुमचं पाणी ठेवलंय." कथा आवडली असेल तर Subscribe करा. हृदयाला भेटणारी कथा ऐकण्यासाठी नक्की Subscribe करा.